नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचं. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि मकाचे बाजारभाव. मार्केटला आलेलो आहे. तर तत्पूर्वी एक तुम्हाला महत्वाची अपडेट. आज जर बघितलं तर ॲलोपॅथिक गोळ्या, केमिकलयुक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे. नको ती परिस्थिती ओढवलेली आहे. डायबिटीज, शुगर, कॅन्सर, बीपी, हृदयरोग, केसांची समस्या, चेहऱ्याची समस्या, त्वचेच्या समस्या, या सगळ्यांवरती आज ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाऊन किडन्या खराब होणं, लिव्हर खराब होणं, नको त्या गोष्टी उद्भवणं, सांधे दुखणं. पण यासाठी एक अप्रतिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅबलेटच्या फॉर्ममध्ये. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय. हं? नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः, नातेवाईक, मित्र, परिवार कोणामध्येही जर ॲसिडिटी, बीपी, शुगर, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, वजन जास्त झालंय, ॲनिमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे, केसाची समस्या, त्वचेची समस्या, अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. हर्बल प्रोडक्ट आहे, शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे. हं? आणि याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंज्या पैशामध्ये येणारी वस्तू. एक महिन्याचा डोस साधारणतः एक चारशे रुपयापर्यंत जातो. आज शुगर, बीपी, डायबिटीस सगळ्या गोळ्या सात ते आठ हजारामध्ये जात आहे, लक्षात घ्या, महिन्याला. नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाईम दहा पंधरा वर्ष जास्त जगायचं असेल, सदृढ निरोगी जगायचं असेल तर स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठरा पन्नास, अठरा एकावन्न, अठरा बावन्न, अठरा त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, अठरा साठ, अठरा एकसष्ट, अठरा बासष्ट, अठरा पाच, अठरा बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, सत्तर, अठरा एकाहत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठरा शहात्तर, अठरा सत्याहत्तर, अठ्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा एक्क्याऐंशी, अठरा ब्याऐंशी, दोन हजार त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, अठरा पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, अठरा एक्क्याण्णव रुपये तीन एल सतरा पन्नास, एकावन्न, सतरा बावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सतरा एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अठराशे, अठरा एक, अठरा दहा, अकरा, अठरा वीस, अठरा एक, अठराशे वीस, एकवीस, अठरा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठरा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अठरा पन्नास, अठरा एकावन्न, अठरा बावन्न, अठरा त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, अठरा एक, अठरा साठ रुपये, अठरा एकसष्ट, अठराशे एकसष्ट रुपये तीन आम्हा एक साठी.
ए धरा रे, धरा.
तेरा एकसष्ट, तेरा बासष्ट, पासष्ट, तेरा सत्तर, तेरा एकाहत्तर, तेरा
ए
प्यार से बोलते हैं तेरे को.
पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे दहा, चौदा अकरा, चौदा बारा, चौदा पंधरा,
थांब रे, ए,
एकावन्न ले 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 ले.
चौदा एकावन्न, चौदा बावन्न चौदा साठ चौदा एकसष्ट चौदा एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर चौदा ऐंशी चौदा एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंधराशे पंधराशे पंधरा दहा पंधरा अकरा पंधरा वीस पंधरा एकवीस पंधरा तीस पंधरा एकवीस पंधरा चाळीस पंधरा एकसष्ट पंधरा पन्नास पंधरा एकावन्न पंधरा साठ पंधरा एकसष्ट पंधरा सत्तर पंधरा एकाहत्तर पंधरा ऐंशी पंधरा एकवीस पंधरा नव्वद एक्क्याण्णव पंधरा एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सोळाशे सोळा एक सोळा सोळा दोन सोळा दहा सोळा अकरा सोळा बारा सोळा पंधरा सोळा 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 वीस सोळाशे वीस रुपये तीन
साठ ये भी नहीं छोड़ेगा तेरे को. पंच्याहत्तर एक्क्याऐंशी एक्क्याण्णव एक अकरा एकवीस एकतीस एक्केचाळीस. दे दिया रे, दे दिया रे तेरे को. ओ मुरली दे दिया रे. अरे सागर
रुपये अकरा एक अकरा पन्नास एकावन्न साठ अकरा एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी बाराशे बारा दस बारा वीस बारा तीस बाराशे तीस रुपये बारा एकवीस बारा चाळीस बारा चार बारा पन्नास बाराशे पन्नास रुपये तीन किलो अठराशे अठराशे झाले अठराशे एक अठरा दहा अठरा अकरा अठरा वीस अठरा एकवीस अठरा तीस अठरा एकतीस अठरा चाळीस अठरा एक अठरा पन्नास अठरा साठ अठरा सत्तर अठरा ऐंशी
अरे जल्दी जल्दी, हाँ देखेगा तो तू देखेगा ना. नाव काय? बॅटरी ओली आहे. हो
ए, दे, जाम दे.
अठरा ऐंशी रुपये एक्क्याऐंशी अठरा ब्याऐंशी पंच्याऐंशी अठराशे ऐंशी नव्वद एक्क्याण्णव अठरा ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव नव्याण्णव अठरा नव्याण्णव रुपये पुन्हा रुपये सोळा एक सोळा दहा सोळा वीस सोळा पन्नास सोळा एकावन्न सतराशे सतराशे रुपये सतरा दोन सतरा दहा सतरा अकरा सतरा वीस सतरा एकवीस सतरा तीस सतरा एकतीस सतरा एकतीस रुपये सतरा बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस सतरा चौतीस सतरा अडतीस सतरा एकोणचाळीस सतरा चाळीस सतरा एक्केचाळीस सतरा बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सतरा एकावन्न सतरा एकावन्न रुपये एक बावन्न बावन्न रुपये
एक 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 इधर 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 एक इधर कोण आहे?
ओय, किती?
चोपन्न पंचावन्न छप्पन साठ अठरा एकसष्ट अठरा बासष्ट पासष्ट सत्तर अठरा सत्तर अठरा एकाहत्तर अठरा पंच्याहत्तर अठरा शहात्तर सत्याहत्तर आठ ऐंशी अठरा एक्क्याऐंशी अठराशे ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद अठराशे एकोणनव्वद रुपये कुंड कुंड एक सतरा बावन्न अठराशे रुपये अठराशे अठरा दहा अठरा अकरा अठरा वीस अठरा एकवीस अठरा बावीस अठरा तीस अठरा एकवीस अठरा बत्तीस अठरा तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस चाळीस अठरा एकेचाळीस अठरा बेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठरा पन्नास अठरा एकावन्न अठरा बावन्न अठरा त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न
या ना. हा गेला ना आता शेठ, आता जाऊ द्या गेट.
झालं कुठे म्हणतो ते आता?
अठरा अठ्ठावन्न एकोणसाठ अठरा साठ अठरा एकसष्ट अठरा साठ रुपये अठरा एकसष्ट बासष्ट अठराशे बासष्ट अठरा त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट चौसष्ट चौसष्ट अठरा चौसष्ट रुपये अडुसष्ट अठराशे अडुसष्ट रुपये
ए, इधर आ रे. सतराशे पन्नास करून घेऊ का? करून घेऊ का? निवांत भेट, निवांत भेट. दे, दे.
मी तुमची माझ्या
रुपये तेराशे एक चौदाशे रुपये चौदाशे चौदाशे रुपये एक चौदाशे एक चौदाशे एक रुपये दोन चौदा तीन चौदा चार चौदा पाच दहा चौदा पंधरा सोळा चौदा वीस चौदा एकवीस चौदा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस चौदा पचास चौदा एकावन्न चौदा बावन्न चौदा त्रेपन्न चौदा चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ चौदाशे साठ रुपये एकसष्ट चौदा बासष्ट त्रेसष्ट चौदा बासष्ट रुपये सुंदर
कुठं बी आले का? एक करा, एक करा, एक करा. पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न
सोळा एकाहत्तर, सोळा ऐंशी, सोळा एक्क्याऐंशी, सोळा नव्वद, सोळा एक्क्याण्णव, सतराशे, सतराशे एक, सतरा दहा, सतरा अकरा, सतरा बारा, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा एकवीस, तीस, सतरा एकतीस, सतरा बत्तीस, तेहतीस, चाळीस, सतरा एक्केचाळीस, सतरा बेचाळीस, त्रेचाळीस, सतरा पन्नास, सतरा एकावन्न, सतरा बावन्न, सतरा त्रेपन्न, सतरा त्रेपन्न रुपये चौपन्न, सतरा पंचावन्न, सतरा छप्पन, सत्तावन्न, सतरा अठ्ठावन्न, एकोणसाठ, सतरा साठ, एकसष्ट, सतरा पासष्ट, त्रेसष्ट, सतरा चौसष्ट,
हा कोणाचा आवाज? माल भारी कलर.
एक काम कर, कोणाचे बी नको करू, दोघांचे पासष्ट करू.
पासष्ट, सतराशे पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सतरा सत्तर रुपये याच्या रेटसाठी सतरा चाळीस, सतरा पन्नास, सतरा एकोणसाठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सतरा एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, अठराशे, अठराशे अठरा, अठरा, अठरा वीस, अठरा एकवीस, अठरा बावीस, अठरा तेवीस, अठरा चोवीस, अठरा पंचवीस, अठरा सव्वीस, अठरा चाळीस, अठरा एक्केचाळीस, अठरा बेचाळीस, अठरा पंचेचाळीस, अठरा सेहेचाळीस, अठरा सत्तेचाळीस, पन्नास, अठरा एकावन्न, अठरा बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, एकोणसाठ, सत्तर, अठरा एकाहत्तर, अठरा बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, तीन याच्या अठरा एकोणनव्वद, सतराशे रुपये, सतरा
पन्नास. सतरा बारा.
सतरा एकवीस, सतराशे एकवीस, सतरा बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा बावन्न, सतराशे बावन्न रुपये पंधराशे रुपये, पंधरा एकावन्न, सोळाशे रुपये, सोळा पचास, सोळा एकावन्न, सोळा सोळा पंच्याहत्तर, सोळा शहात्तर, सतराशे रुपये, सतराशे रुपये कुंद
सोळाशे पचास पंच्याहत्तर सोळाशे पचास
सतरा किती?
पचास.
सतराशे एक्क्याऐंशी, अठराशे रुपये, अठराशे रुपये एक, अठरा दोन, अठरा अठरा अकरा, अठरा एकोणीस, अठरा वीस, अठरा अठरा तीस, अठरा एकतीस, अठरा चाळीस, अठरा एक्केचाळीस, अठरा एकावन्न, अठरा बावन्न, अठरा त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, अठरा साठ, अठरा एकसष्ट, अठरा बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, अडुसष्ट, सत्तर, अठरा एकाहत्तर, अठराशे एकाहत्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, अठरा ऐंशी, अठरा एक्क्याऐंशी, अठरा ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठरा अठ्ठ्याऐंशी, अठरा एकोणनव्वद, नव्वद, अठरा एक्क्याण्णव, अठरा ब्या- अठरा एक्क्याण्णव रुपये, अठराशे रुपये. ही सांगा बा. साठ, एकसष्ट, बावीसशे रुपये, बावीसशे, बावीसशे एक, बावीस दोन, बावीस दहा, बावीस अकरा, बावीस वीस, बावीस एकतीस, बावीस तीस, बावीस एक, बावीस पन्नास, बावीस एक्कावन्न, बावीस साठ, बावीस सत्तर, बावीस एकाहत्तर, बावीस ऐंशी, बावीसशे एक्क्याऐंशी, नव्वद, तेवीसशे रुपये, तेवीसशे एक, तेवीसशे एक रुपये, तेवीसशे एक रुपये.
नाही नाही अरे बाईस. गुप्ता कुठे गेले? जोडून घेऊ का ना?
एकोणीसशे दोन, एकोणीसशे तीन, एकोणीस चार, एकोणीस पाच, एकोणीस सहा, एकोणीस सात, एकोणीस पन्नास, एकोणीसशे एकावन्न, एकोणीस बावन्न.
एकोणीसशे पन्नास.